Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. काँग्रेस पक्षाला पूर्वीपासूनच त्याग आणि बलिदानाची परंपरा असून काँग्रेसची विचारधारा ही राज्यघटनेचा आदर करणारी सर्वसमावेशक आहे. शेवटच्या घटकापर्यंतचा विचार करणारा काँग्रेस हा देशातील एकमेव पक्ष असून काँग्रेस पक्षात तरुणांना मोठ्या संधी असल्याचं प्रतिपादन डॉक्टर जयश्री थोरात यांनी केलं. संगमनेरच्या घुलेवाडी गावात विविध ठिकाणी डॉक्टर जयश्री थोरात यांच्या शुभहस्ते रिमझिम पावसात युवक काँग्रेसच्या सोळा शाखांचे उद्घाटन झाले. पाऊस सुरू असतानाही प्रत्येक ठिकाणी शेकडो तरुण शाखा उद्घाटनाच्या ठिकाणी हजर होते. शाखेच्या उद्घाटनावेळी युवा शक्तीचा जोश आणि उत्साह गगनाला भिडणारा होता. उद्घाटन कार्यक्रमानंतर सर्व उद्घाटनांच्या कार्यक्रमाचे एकत्रित आयोजन घुलेवाडी ग्रामपंचायत मंगल कार्यालय येथे सभेतून केलं गेलं. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर जयश्री थोरात, तालुका अध्यक्ष अजय फटांगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, घुलेवाडीच्या सरपंच निर्मला राऊत, दलित पॅन्थरचे राजू खरात, बाळासाहेब पानसरे, अंकुश ताजने, हिरालाल पगडाल, डॉक्टर विजय पवार, राजू आव्हाड, अनिकेत अभंग, रवी गिरी, अभिषेक तामचिकर, जीवन गायकवाड, भास्कर पानसरे, सचिन सोनवणे, सचिन शेलार, अनिकेत सोनवणे, ऋषिकेश काशीद, दीपक पाळंदे, राजेंद्र हातकर, ओम पावबाके, संतोष खरात, विशाल कांडेकर, निखिल गुंजाळ, गणेश नवले, कांचन आव्हाड, ओंकार बिडवे, शरद पावबाके, नितीन साळुंखे, शुभम ढमाले, आकाश पानसरे, स्वाती राऊत, तानाजी शिरतार, रवी दिव्ये, अनिल राऊत आदींसह मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी मान्यवरांचा सन्मान केला गेला. तर नवीन युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना पत्र देऊन त्यांचा जयश्री थोरात यांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला.
मी दोन वर्ष एका ज्युनियर कॉलेजला प्राचार्य म्हणून काम केलंय आणि त्यानंतर आता पीएचडी करतोय. पण जेव्हा जेव्हा ज्या ज्या लोकांना भेटतो त्या त्या लोकांना भेटल्यापासून, म्हणजे ताई गावातल्या लोकांपासून बरं का, तुमच्यासारखी माणसं राजकारणात कशी, बरं राजकारण चांगल्या माणसाचं काम नाही, अशी वारंवार चर्चा माझ्या आतापर्यंत कानावर आलेली आहे. चांगल्या माणसांचं राजकारण हे नाही अशी म्हणणारी मानसिकता सुद्धा ह्याच खऱ्या अर्थानं समाजाने स्वतःच्या मनात निर्माण केलेली आहे. तुमच्या घरात येणाऱ्या पाण्यापासून तुमच्या घरात येणारी लाईट असो, तुमच्या मुलांची शाळेची फी असो, त्याचबरोबर तुमच्या मुलांना कुठं काम करावं, त्याला सरकारी नोकरी मिळेल की खाजगी नोकरी मिळेल, तुमच्या घरामध्ये येणारं धान्य असेल, तुम्ही जे शेतकरी म्हणून जे माल पिकवता तो माल असेल, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीचा संदर्भ जर घेतला तर हा हा सत्तेशी येतो आणि सत्ता ही राजकारणाशी संबंधित असते. म्हणून चांगल्या माणसानं नेहमी राजकारणात यावं, भलेही त्याला निवडणूक लढता आली नाही तरी चालेल, पण त्याने विचारधारा म्हणून लढलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचे खऱ्या अर्थानं सत्य असत्य या गोष्टींची पारख त्याला करता आली पाहिजे, म्हणजे राजकारण करता आल्यासारखं आहे.
त्याचीही जबाबदारी आहे वाईट माणसांच्या हातातून राजकारण काढून घेऊन चांगल्या माणसांच्या हातात राहील. तुम्ही तेव्हाच चांगलं ठराल ना जेव्हा वाईटाशी झुंज घ्याल. राजकारण वाईट लोकांनी कब्जा करू नये असं आपल्याला वाटत असेल तर चांगल्या माणसांची जबाबदारी आहे की त्यांच्या हातातून ते खेचून घेतलं पाहिजे. आणि आता तर ही जबाबदारी आपल्या अधिकची वाढलेली आहे. आपण सगळेजण काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली या गावामध्ये सोळा युवक काँग्रेसच्या शाखा स्थापन केल्या. आज काँग्रेस पक्षाकडे ना तालुक्याची आमदारकी आहे, काँग्रेस पक्षाकडे ना राज्याची सत्ता आहे, ना देशाची सत्ता आहे. अशा प्रतिकूल काळात तुम्ही या गावामध्ये सोळा शाखा निर्माण केल्या आणि असंख्य तरुणांनी काँग्रेस पक्ष आपला केला. मी त्या सगळ्या तरुणांना हॅट्सऑफ करतो. हे यासाठी मी म्हणतो की जेव्हा काही असतं तेव्हा लोक जमतातच. जिथं गुळ तिथं मुंग्या, जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो. आज आमच्याकडे घुगऱ्या नाहीत, आज आमच्याकडे गुळही नाही. अशा वेळेला तुम्ही आलात, तुमचं मनापासून स्वागत.
ताई, घुलेवाडी गाव असं आहे की हे घुलेवाडी गाव पुरोगामी विचारांचं गाव आहे. भास्करराव दुरे नानांनी या ठिकाणी समतेचे विचार पेरले आणि ते आजपर्यंत या ठिकाणी जिवंत आहेत, अजूनही जिवंत जुने कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आदरणीय दादांनी आम्हाला सहकार शिकवला, त्यांनी देखील धर्मनिरपेक्षता शिकवली, समभाव शिकवला, त्यांना मानणारं हे घुलेवाडी गाव आहे. सर्व जाती, धर्म, गरीब, श्रीमंत, कष्टकरी सर्वजण आपल्या घुलेवाडी गावामध्ये या ठिकाणी गुण्यागोविंदाने राहतात. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे, शाखांचं उद्घाटन होताना सुद्धा सर्व वस्त्यांमध्ये झालेलं आहे, मसोबा नगरमध्ये झालेलं आहे, विविध जाती धर्माचे कष्टकरी लोक त्या ठिकाणी राहतात. आमच्या भाटनगरमध्ये झालेलं आहे, त्या ठिकाणी देखील सर्वजण राहतात. सर्व वेगवेगळ्या प्रभागांमध्ये होत असताना हे जी यादी ज्यावेळेला पाहिली त्यावेळेला मला आनंद झाला की यामध्ये सगळ्यांचा समावेश आहे. सर्व जाती धर्माचा, गरीब घटकांचा, महिलांचा सहभाग. किती उत्साहामध्ये घुलेवाडी फाट्यावर महिलांच्या शाखेचं उद्घाटन झालं. पहिल्यांदा महिलांच्या शाखेचं एवढं उत्साहामध्ये घुलेवाडी गावामध्ये उद्घाटन झालेलं आहे. ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे. अलीकडे गेल्या चार सहा महिन्यामध्ये घुलेवाडीमध्ये या ठिकाणी नवनिर्वाचित आमदार येतात आणि काय भाषण करतात. याच ठिकाणी त्यांनी भाषण केलं की घुलेवाडीमध्ये दहशत आहे. आहे घुलेवाडीमध्ये दहशत, घुलेवाडीमध्ये विचारांची दहशत आहे, घुलेवाडीमध्ये चांगल्या गोष्टींची दहशत आहे, घुलेवाडीमध्ये वाईट गोष्टी स्वीकारल्या जात नाहीत ते कोणीही सांगू त्याची दहशत आहे. आणि त्यासाठी मी तुमचं स्वागत करायला या ठिकाणी उभा आहे.
एका गावात सोळा शाखा होणं हे काही सोपं नसतं. मी पण युवक काँग्रेसचा अध्यक्ष राहिलेलो आहे आणि सोळा शाखा करत असताना अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आणि पावसाचा एवढा व्यत्यय, भर पावसामध्ये आपल्या सोळा शाखा शाख्यात, त्याच्यामुळे पहिली परीक्षा तुम्ही पास झाले आणि अतिशय उत्साहाने तुम्ही सर्वजण उत्साह उत्साहाने तिथं सहभागी होते. आजच्या युवक काँग्रेसचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक शाखेमध्ये नवीन नवीन चेहरा दिसत होता, जुना एकही चेहरा दिसत नव्हता आणि नवीन मुलं आज काँग्रेसमध्ये आलेत, युवक काँग्रेसमध्ये आलेत. जयाताईंचं मी मनापासून खूप खूप हे मानतो, आभार मानतो की ताई तुम्ही आता युवक काँग्रेसची प्रक्रिया नव्याने चालू केली आणि नवीन नवीन युवक आज युवक काँग्रेसमध्ये येत आहेत. घुलेवाडी गाव हे तसं तालुक्यामध्ये विधानसभेच्या दृष्टीने सर्वात मोठं गाव आणि सर्वात मतदारसंख्या असलेलं गाव आणि ह्या गावामध्ये आपण आज सोळा शाखा केल्यात आणि अतिशय उत्साहपूर्णामध्ये आपण या शाखा झाल्यात. मी युवक काँग्रेसच्या शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, खजिनदार यांना सांगू इच्छितो की ही शाखा फक्त पाठी न राहता ही शाखा प्रत्यक्ष कामामध्ये उतरली पाहिजे. आपल्या वार्डामध्ये सर्वसामान्य लोकांचे कामं साधे साधे कामं असतात. पाण्याचा प्रश्न असतो, गटार असते, दवाखाना असतो, कोणाचं रेशन कार्ड असतं, तहसील असतं, पोलीस स्टेशन असतं. या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण त्यांना मदत केली पाहिजे आणि ही मदत करत असताना त्यासाठी आमच्या सर्वांची मदत, त्याच्यामध्ये साहेब, आपले साहेब राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार बाबासाहेब थोरातसाहेब असतील, यशोधन कार्यालय असेल, जयाताई असतील, या सर्वांच्या मदतीने आपल्याला त्यांना मदत करायची तर ही आपल्या शाखा टिकेल, तर तुमचं राजकारण टिकेल आणि सर्वसामान्यांचे कामं झाल्याशिवाय ते लोक तुमच्या मागे उभे राहणार नाही. मी सुद्धा शाखा अध्यक्ष होतो, एनएसयूआयचा अध्यक्ष होतो, तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, जिल्हा युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष होतो आणि हे काम करत असताना मनापासून काम केलं म्हणून साहेबांनी मला जिल्हा परिषदेत सदस्य होण्याची संधी दिली, सभापती होण्याची संधी दिली, जिल्हा परिषद गटनेता होण्याची संधी दिली आणि आता फादर कॉ मोठ्या काँग्रेसची संधी दिली. तुमच्या सारखाच मी तुमच्यासारखाच तरुण होतो, तुमच्यासारखाच उत्साही होतो, तुमच्यासारखीच घोषणा देत होतो, तुमच्यासारखेच बोर्ड बोर्ड लावित होतो आणि त्या शाखेचा अध्यक्ष होतो आणि माझ्या तुमच्यातलाच मी आहे असं समजून भविष्यामध्ये आपल्या काँग्रेस पक्षाच्या तालुक्यामध्ये काम करायचं आहे.
तुम्ही केलेल्या सर्व सर्व कष्ट जे आहेत, तुम्ही मागचे माझ्या मते एक, एक दोन आठवड्यापासनं सर्व मुलं ग्राउंडवरती होते, मुलांशी बोलत होते, चर्चा करत होते. आपल्याला कमिटी तयार करायची, अध्यक्ष करायचा आहे, उपाध्यक्ष करायचा आहे, सचिव करायचा आहे, खजिनदार करायचा आहे, संघटक करायचा आहे आणि सर्व सदस्य करायचे.
हा उद्देश घेऊन जेव्हा तुम्ही सर्व मुलांकडे जात होतात, मला खरं मला दिसत होता, मला खूप अभिमान वाटतो आपल्या सर्व मुलांचा, कारण हे मुलं काही परके नाहीयेत, हे मुलं काही वेगळे नाहीयेत, पहिल्यांदाच काँग्रेस पक्षामध्ये आलेत किंवा पहिल्यांदाच मतदान करणार आहेत असे नाहीयेत. हे सर्व आपलेच मुलं आहेत, हे सर्व आपलेच मुलं आहेत, आपल्या घरातले आहेत, आपल्या परिवारामधले आहे, आपल्या तालुक्यातली आहेत. फक्त एक गोष्टीची कमतरता होती की ते संघटित नव्हते, ते सगळे वेगळे वेगळे होते. कुणी कामात असायचं, कुणी अभ्यासात असायचं, कुणी कशात असायचं, कुणी कुठे बाहेर असायचं. पण ह्या शाखेच्या माध्यमातून काय झालं, आपण सर्वजण संघटित झालोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला संदेश आपल्याला काय, संघटित व्हा. आपण आता संघटित झालोय. आपल्याला सोपं समजायचं नाही. जयाताई जरा हळू म्हणजे शांत आहे, जयाताई जरा हसून बोलते सगळ्यांबरोबर, जयाताई जरा मवाळ आहे, थोरात साहेबांसारखी आहे की काय, अशी जरा चर्चा जेव्हा असते. पण आपण काही सोपं नाही. आणि थोरात साहेबांना जेव्हा म्हणजे जेव्हा जेव्हा वेळ त्यांना येते तेव्हा ते अग्रेसिव्ह होतात आणि आपण सर्व पण तसंच राहणार आहोत. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे युवक काँग्रेस उभा राहील. जिथे जिथे कोणत्याही गोरगरिबावरती, कोणत्याही मुलावरती, कोणत्याही मुलीवरती, कोणत्याही महिलावरती, कोणत्याही पुरुषांवरती अन्याय होईल तिथे मी आणि आपले सर्व सहकारी आपण त्यांच्या बरोबर उभं राहणार आहोत. जिथे जिथे आपली गरज असेल आपण तिथे हजर राहणार आहोत. एक समजा मला तुम्ही मोठी ताई म्हणून समजतात, ही तुमची ताई जी आहे तुमच्या पाठीशी नेहमी नेहमी असणार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आपल्याला फक्त आता काय करायचंय, आपल्याला लोक बांधून घ्यायची आहेत. आपल्या युवकांना जे कोणत्या दुसऱ्या रस्त्यावरती गेले असतील त्यांना समजून सांगून आपल्याला त्यांना सगळ्यांना एकत्रित करायचंय. एक ताकद आपली जी आहे, ही वज्रमूठ जी आपली बनलेली आहे, ही वज्रमूठ आपण पूर्ण घुलेवाडीच्या विकासासाठी वापरणार आहोत. ही वज्रमूठ आपल्या गोरगरीब माणसांच्या, सर्वसामान्य माणसांच्या सेवेसाठी वापरणार आहोत. ही वज्रमूठ जिथे अन्याय होईल, जिथे अन्याय होत असेल तिथे आपण सर्वजण तिथे आपण सर्वजण जाणार आणि तिथे आपण अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी वापरणार आहोत. तुम्ही विचार केला असेल, ताईंनी का घुलेवाडी गाव आधी म्हणजे का बरं घुलेवाडीपासून का सुरू केलं? बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा विचार आला असेल. हा आपला पायलट प्रोजेक्ट आहे, हा आपला पहिला प्रोजेक्ट आहे. करायचा असेल तर कुठून करायचा, तर आपल्या घरापासून केला पाहिजे. घुलेवाडी जे आहे ही आपली कर्मभूमी आहे, इथे आपल्या सर्व संस्था आहेत, इथे आपल्या सर्व लोक जे आहेत ते आपले आहेत, आपल्याशी निगडीत आहेत. हे सर्व लोक जेव्हा एकत्रित होतील, एक एक्झाम्पल आपण सर्वांसाठी, एक उदाहरण आपण पूर्ण तालुक्यासाठी सेट करू. जसं सीताराम भाऊ बोलले की घुलेवाडीपासून जी गोष्ट सुरू होती ती पूर्ण तालुक्यामध्ये जात असती, म्हणून आपण घुलेवाडीमध्ये केलं.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संतोष राऊत यांनी केलं, तर सूत्रसंचालन हरी ढमाले यांनी करून सर्वांचे आभार स्वाती राऊत यांनी मानले. या कार्यक्रमासाठी घुलेवाडीतील नागरिक, तरुण आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.